कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यासंदर्भामध्ये वादग्रस्त वक्तव्य केले. हार्वेस्टिंग झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय करणार, ढेकळांचे पंचनामे करायचे का, असं वादग्रस्त वक्तव्य कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले. नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर नुकसानीची पाहणी करायला गेले होते, त्यावेळी कोकाटे यांनी वादग्रस्त वक्तव्य केले. त्यामुळे आता विरोधकांकडून पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधला जाईल. अवकाळी पावसानं नाशिकमधील कांदा, द्राक्ष आणि इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकरी आर्थिक संकटात सापडले. अशा परिस्थितीमध्ये कृषीमंत्र्यांचे हे वक्तव्य शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्यासारखं ठरतंय. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यामधील पांढुर्ली गावात अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधताना कोकाटे यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केले. शेतात असलेले कांद्याचंच फक्त पंचनामे होणार, घरात असलेल्या कांद्याचे होणार नाही, ते नियमात बसत नाहीत. उभ्या पिकांचं रीतसर पंचनामे होतील, असं कृषीमंत्री कोकाटे यांनी सांगितले. माणिकराव कोकाटे आज नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावरती नुकसानीची पाहणी करण्यासाठी पोहोचले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी बोलताना वादग्रस्त वक्तव्य केले. मागील आठवडाभरामध्ये महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडला, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतात असणारे पिकही सडले. कांदा, आंबा आणि भुईमुगाच्या शेंगासह सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हातातोंडाशी आलेला घास हा पावसामुळे हिरावला गेल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. फडणवीस सरकारकडून शेतकऱ्यांना जे नुकसान झालेले आहे ती भरपाई मिळेल अशी घोषणाही करण्यात आली आहे. लवकरच नुकसानीचे पंचनामे केले जातील, पण त्याआधीच कृषीमंत्री कोकाटे यांच्या विधानामुळे वाद हा उफाळला आहे. कोकाटे यांनी यापूर्वीही शेतकऱ्यांना भिकारी संबोधून आणि कर्जमाफीच्या रकमेचा वापर हा लग्नासाठी होतो असं विधान करून वाद हा ओढवून घेतला होता. या ताज्या वक्तव्यानंतर विरोधी पक्षांनी आणि शेतकरी संघटनांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान कोकाटे यांनी आपल्या वक्तव्याचा विपर्यास केल्यास असा दावाही केलाय.